विद्यार्थ्यांनी सातत्याने भारतमातेच्या सेवेचा ध्यास घ्यावा, Avinash Dharmadhikari यांचे प्रतिपादन. The Pune Post and Telecom Co-op Credit सोसायटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व संस्थेची लेख प्रमाणपत्राचे झाले वाटप. आज ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले, त्या विद्यार्थ्यांनी आयुष्यात कोणत्याही पदावर गेल्यानंतर सातत्याने आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करावे. प्रामाणिक आणि ध्येयनिष्ठेने कार्य केल्यास आपोआपच भारतमातेची सेवा घडते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला देश घडवण्याच्या कार्यासाठी तयार करावे, असे प्रेरणादायी उद्गार चाणक्य मंडलचे संस्थापक तथा माजी आयएएस अधिकारी Avinash Dharmadhikari यांनी काढले. The Pune Post and Telecom Co-op Credit सोसायटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व संस्थेची लेख प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये धर्माधिकारी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून बीएसएनएलचे पीजीएम अनिल धानोरकर, पुणे रिजनचे पीजीएम रामचंद्र जायभाये, पुणे रिजनच्या डीपीएस सिमरन कौर, माजी नगरसेवक दीपक पोटे यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र तुपे, सामान्य चिटणीस गणेश भोज, कार्यलक्षी संचालक नागेश नलावडे, तज्ज्ञ संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे यांच्यासह संस्थेचे संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपप्रज्वलन व पाहुण्यांच्या स्वागताने कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी बोलताना धर्माधिकारी म्हणाले की, आपल्याला मिळालेल्या यशाने विद्यार्थ्यांनी कधीही हुरळून जाऊ नये, तसेच डोक्यामध्ये अहंकार जाऊ देऊ नये, कारण अहंकार हे मानवाच्या अधपतनाचे मुख्य कारण आहे. तसेच यश मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी थांबू नये, तर त्यापेक्षाही जास्त यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. जीवनामध्ये कुठेही जा, परंतु आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करा आणि देशनिर्माणाच्या कार्यासाठी स्वतःला वाहून घ्या. विद्यार्थ्यांनी स्वतःचे शारीरिक व मानसिक आरोग्य देखील जपणे गरजेचे आहे. त्यासाठी व्यायाम, योगा, प्राणायामासारखे उपाय करा. यातूनच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हाल, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. याप्रसंगी बोलताना वालगुडे यांनी संस्थेच्या गेल्या 100 वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेतला व संस्थेच्या वतीने सभासदांसाठी चालवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमामध्ये इतर संचालकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर तसेच उच्च शिक्षण प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षीस वितरण करण्यात आले. पुरस्कार स्वीकार करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.
कार्यक्रमादरम्यान अभिमान महाराष्ट्राचा हा अत्यंत आकर्षक असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रातील विविध लोककला जसे की लावणी, शाहिरी, गोंधळ अशा विविध प्रकारांचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली.
तुमच्यातल्या ईश्वरी चैतन्याला नमस्कार करीत आहे. आणि या वाक्यात सुद्धा इथं सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे. या नात्याने सगळे समान, म्हणून सगळे एका कुटुंबातले. फक्त जीवनातलं आपलं काम राहतं, आपल्यातलं ईश्वरी चैतन्य काय मार्गाने काय पद्धतीने व्यक्त होतं हे समजावून घ्यायचं आणि ते आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात आणायचं. इतकं सगळं मला कळतं की त्या एका नमस्ते शब्दात येतं. माझा त्यानंतरचा संवाद करतानाचा मंत्र असतो, सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. तो आपल्या मूळच्या सर्वेत्र सुखिन संतू च मराठी रूप आहे की जीवनात जे करायचं ते पहिल्यांदा मनापासून प्रार्थना की मुळी सर्वांचं कल्याण होवं आणि मग आपल्या परीने होणाऱ्या कामाला लागायचं. काम काय करत असू तर मी माझ्या शब्दात ईश्वर कृपेने जेव्हा IAS झालो तेव्हा एक शासकीय अधिकारी म्हणून वेगवेगळ्या पदांवरचं काम करतो. सर्वेत्र सुखिनः संतू आहे. बुद्ध महावीरांनी शिकवलेलं भवतु सब्ब मंगलम म्हणजे अर्थ तोच आहे की सर्वांचं मंगल कल्याण हो. ज्ञानोबा तुकोबांनी मराठीत सांगितलेलं जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. आणि सुदैवाने माझे भारतभर भरपूर प्रवास होत राहतात. आज सुद्धा मी ॲक्च्युली पहाटे आलो 3ला, ती पण विमानाची कृपा, कारण माझी शेवटची फ्लाईट दिल्ली पुणे होती, बाकीच्या अनेक तर कॅन्सल झाल्या. पण मी आजच्या संध्याकाळी तुमच्यात असावा अशी मी म्हणेन ईश्वरी पण इच्छा आहे, म्हणून पोचली पण. पण जे भारतभर प्रवास होतात म्हणून मला माहिती आहे की हीच प्रार्थना भारताच्या सर्व भाषांमध्ये सर्व
पुरस्कार झाला त्यांच्याकडे.
आजच्या शतकपूर्ती या कार्यक्रमानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीमध्ये च्या वतीने कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार आणि 50,000 रुपये बेटी बचाव याच्या अंतर्गत दिलेलं डोनेशन यासाठी दिलेला प्रतिसाद, Avinash Dharmadhikari सरांनी केलेलं सुंदर मार्गदर्शन आणि तुम्ही सर्व पत्रकारांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आम्हाला दिलेली प्रसिद्धी आणि आज सुद्धा सर्व पत्रकार, मीडिया चॅनल, सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल या सर्वांचा आम्ही पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीच्या वतीने आभार मानतो. कार्यक्रम उत्तम झाला, सर्व सांस्कृतिक कार्यक्रम बी उत्तम झाला, सर्व सभासद समाधानी आहेत. धन्यवाद.
कोण कोण?
आता पाहूयात या कार्यक्रमामध्ये सादर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाची एक झलक.